मंडळी, आजवर आपण अमुक एका गुंडानं तमुक एका माणसाला मारहाण केली असं ऐकलं असेल, पण एका साध्या माणसानं कुख्यात गुंडाच्या श्रीमुखात लगावल्याचं फारच कमी ऐकलं असेल. आणि असंच काहीसं घडलंय भूम तालुक्यात. भूम तालुक्यातल्या आंदरुड या गावामध्ये पुण्यातल्या कुख्यात गुंड nilesh ghaiwal याला मारहाण झाल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतोय. तसंच बातम्यांमध्ये सुद्धा या सगळ्या प्रकाराची आता चर्चा होतीये. हा सगळा प्रकार एका यात्रेनिमित्त भरवण्यात आलेल्या कुस्तीच्या स्पर्धेत घडलाय असं सांगितलं जातंय. आंदरुड गावच्या जगदंबा देवीच्या यात्रेनिमित्त त्या गावामध्ये ही स्पर्धा भरवण्यात आलेली होती. विशेष म्हणजे ही स्पर्धा स्वतः nilesh ghaiwal यानेच आयोजित केल्याची प्राथमिक माहिती आहे. नेहमीप्रमाणे कुस्ती स्पर्धा पाहण्यासाठी nilesh ghaiwal आलेला होता. तिथे तो कुस्तीच्या फडात जाऊन पैलवानांच्या गाठीभेटी सुद्धा घेत होता. इतक्यात एक पैलवान अचानक nilesh घायवळच्या अंगावर धावून गेला. त्यानं तिथंच घायवळच्या श्रीमुखात लगावली. हे बघून आजूबाजूच्या लोकांनी त्या पैलवानाला धरायचा प्रयत्न केला आणि घायवळ समर्थकांनी त्या पैलवानाला चांगलाच चोप दिला. पण मंडळी, nilesh ghaiwal सारख्या कुख्यात गुंडाच्या कानशिलात लगावणारा तो पैलवान नेमका कोण? त्यानं घायवळवर हल्ला का केला? त्या हल्ल्यादरम्यान नेमकं काय काय घडलं? सगळं काही सविस्तर जाणून घेऊयात आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. तर कालपासून सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल होत होता आणि त्या व्हिडिओमध्ये समोर काही वाजंत्री लोक दिसतात, तर त्यांच्या मागे रात्रीच्या अंधारात अचानक गोंधळ व्हायला सुरुवात होतो. हा गोंधळ दुसरा तिसरा कशाचा नसून त्या पैलवानाने घायवळच्या कानशिलात लगावण्याने झाला होता. त्या व्हिडिओमध्ये पुण्याचा कुख्यात गुंड nilesh ghaiwal हा आयोजकांसोबत कुस्तीच्या मैदानात राऊंड मारताना दिसतो. त्याच्या स्वागतासाठी समोर वाजंत्री मंडळींकडून हलगी वाजवल्या जात होत्या आणि याच हलगी वाजवणाऱ्यांच्या मागे nilesh ghaiwal आणि कुस्ती स्पर्धेचे आयोजक निवांत चालताना दिसतात. हे सर्वजण कुस्तीच्या फडात पैलवानांना भेटण्यासाठी आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले होते. यावेळी प्रसिद्ध कुस्तीपटू थापाची कुस्ती सुरू असल्यानं कुस्तीच्या मैदानाजवळ कुस्तीप्रेमींनी गर्दी केलेली होती आणि याच गर्दीचा फायदा घेत समोरच उभा असलेला पैलवान nilesh घायवळच्या अंगावर धावून गेला. त्यानं nilesh घायवळच्या कानाखाली मारली. त्यानंतर हा पैलवान nilesh घायवळला आणखी मारतच सुटला. मग काय, क्षणाचाही विलंब न करता घायवळ गँगमधील सहकारी त्या पैलवानावर तुटून पडले. त्यांनी त्याला चांगला चोप दिला. पुढे घडलेल्या घटनेमुळे पैलवानांच्या कुस्त्या राहिल्या बाजूला आणि यांचीच कुस्ती सुरू झाली. आता घायवळवरती हा हल्ला नेमका कशामुळे झाला हे अद्याप तरी समजू शकले नाहीये. मात्र अशा प्रकारे एका कुख्यात गुंडावरती भर मैदानात हल्ला झाल्यानं या हल्ल्याची बरीच चर्चा रंगली आहे. आता ज्या पैलवानानं घायवळला चोप दिला तो नेमका कोण असा प्रश्न जर तुम्हाला पडला असेल तर सांगते.
घायवळवरती हल्ला करणारा पैलवान हा अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड गावचा असल्याचं समजतंय. काल म्हणजेच शुक्रवारी रात्री हा हल्ला झाल्यानंतर जो गोंधळ निर्माण झालेला होता त्या गोंधळात त्या पैलवानानं आपलं काम करून तिथून धूम ठोकली आणि तेव्हापासूनच पोलीस त्याचा कसून शोध घेत होते. त्या तपासादरम्यान nilesh ghaiwal याच्यासारख्या नामचीन गुंडाच्या अंगावर हात टाकणाऱ्या तरुणाचं सागर मोहोळकर असं नाव आहे. तो अहिल्यानगर जिल्ह्यातील नानजगावचा रहिवासी आहे. तो पेशाने पैलवान असून शुक्रवारी रात्री तो धाराशिव जिल्ह्याच्या भूम तालुक्यातील आंदरुड गावच्या जत्रेला उपस्थित होता. nilesh ghaiwal हा फडातील पैलवानांना भेटत असताना सागर मोहोळकर हा गर्दीतून वाट काढत पुढे पोहोचला आणि त्याने थेट nilesh घायवळला मारहाण केली. या घटनेनंतर वाशी पोलिसांनी सागर मोहोळकर याच्यावरती पोलिसांसमोरच हाणामारी करून गोंधळ घालण्याच्या कलमाअंतर्गत गुन्हा दाखल केलेला होता. मात्र सागर मोहोळकर याने nilesh ghaiwal याला मारहाण का केली याचं कारण अजूनही समोर आलेले नाहीये. परंतु nilesh ghaiwal याच्यासारख्या कुख्यात गुंडाच्या श्रीमुखात लगावल्याने सागर मोहोळकरची सध्या धाराशिव आणि पुण्यामध्ये चांगलीच चर्चा रंगलेली आहे. nilesh ghaiwal याच्याबद्दल जर सांगायचं झालं तर त्याच्यावरती मोका, खून, जीवे मारण्याचा प्रयत्न करणं, खंडणी, दरोडा, गर्दी जमवून दंगा करणं, गंभीर दुखापत करणं, हाणामारी असे गंभीर स्वरूपाचे एकूण 10 पेक्षा जास्त गुन्हे दाखल आहेत. मध्यंतरी nilesh ghaiwal आणि त्याच्या साथीदारांविरुद्ध भिगवण पोलीस स्टेशनला अपहरण खंडणीचा गुन्हा दाखल झालेला होता. पोलीस रेकॉर्डनुसार nilesh ghaiwal हा पुण्यातल्या सराईत गुन्हेगारांपैकी एक गुन्हेगार. nilesh ghaiwal हा घायवळ गँगचा टोळी प्रमुख असून त्याच्यावरती अनेक गंभीर स्वरूपाचे सुद्धा गुन्हे दाखल आहेत असं सांगितलं जाते. निलेश बन्सीलाल घायवळ हा मूळचा जामखेड तालुक्यातल्या सोनेगावचा. शिक्षण घेण्यासाठी तो पुण्यात आलेला होता आणि त्यानं कॉमर्सची मास्टर डिग्री घेत उच्च शिक्षण सुद्धा पूर्ण केलेलं आहे. त्यानंतर त्याची भेट झाली गजानन मारणे सोबत. गजानन मारणे सोबत मिळून त्यानं पुण्यात एका गुन्हेगाराचा खून केलेला होता आणि त्यानंतर त्यांनी 7 वर्षांची शिक्षा सुद्धा भोगलेली होती. जेलमध्ये बाहेर पडल्यानंतर दोघांमध्ये आर्थिक व्यवहार आणि वर्चस्वाच्या वादावरून भांडण झालं. त्यामध्ये घायवळ टोळीतील एकाचा खून मारणे टोळीनं केलेला होता. तर त्याचा बदला म्हणून घायवळ टोळीनं मारणे टोळीचा एकाचा खून केला. हा रक्तरंजक थरार पुढे आणखी वाढत गेला आणि मारणे विरुद्ध घायवळ या वादात त्यांच्या सहकाऱ्यांचे खून झाले आणि तेव्हापासूनच पुण्यात गजानन मारणे विरुद्ध घायवळ टोळी असा रक्तरंजित गुन्हेगारीचा इतिहास प्रसिद्ध आहे. घायवळ हा पुण्यात बॉस या नावानं प्रसिद्ध आहे. nilesh ghaiwal विरोधात पुण्यात विविध पोलीस ठाण्यामध्ये खंडणी, धमकी, खून अशा स्वरूपाचे 23 ते 24 गुन्हे दाखल आहेत. दरम्यान सध्या nilesh घायवळवरती जो हल्ला झालाय त्यामागे पुण्यातील गँगवॉरचा काही हात आहे का किंवा सागरची nilesh ghaiwal सोबत काही वैयक्तिक दुश्मनी आहे का? असं म्हणतात गुन्हेगारी विश्वात भूतकाळात केलेल्या दुष्कृत्यांची भूते पुन्हा फिरून मानगुटीवरती येऊन बसतात. मग nilesh घायवळवरील हल्ल्याला यापैकी कोणता अँगल असू शकतो? तुमचं मत काय कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.